मात्र दोन संघ आता मात्र फायनल मध्ये खेळताना पाहायला मिळत आहेत. एका बाजूला मुटकेश्वर स्पोर्ट्स मुटकलवाडीचा संघ, तर दुसऱ्या बाजूला नवलाई स्पोर्ट्स रेठरेचा संघ.
आपण पाहिलं गेलं तर आपण पाहतोय मुख्य आयोजक ज्यांच्या माध्यमातून ही स्पर्धा यशस्वीरित्या पार पडते, अनिल पाटील भाई, एक युवा उद्योजक, शाहूवाडी तालुका ग्रामीण क्रिकेट असोसिएशनचे आधारस्तंभ आणि प्रत्येक खेळाडूला, शाहूवाडी तालुक्यातील प्रत्येक खेळाडूला एक हक्काचं व्यासपीठ निर्माण करून देण्याचं काम या ठिकाणी शाहूवाडी तालुका ग्रामीण क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून देखील झालं. आणि त्याच शाहूवाडी तालुका ग्रामीण क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष सन्माननीय आदरणीय संदीपजी चाळके साहेब, तसेच शाहूवाडी पोलीस ठाणे अभिजित पाटील सर, रवी माने सर, त्या ठिकाणी आपण पाहिलं गेलं तर विकास रणवरे सर, विश्वास चाळके साहेब आपण पाहतोय मुख्य आयोजकांच्या भूमिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. राजेश बसरे साहेब अप्पा, राजेंद्र रणवरे साहेब, सागर पाटील पेरिडकर साहेब आणि या स्पर्धा यशस्वीरित्या पूर्ण होण्यासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलंय त्यांचं देखील पुन्हा एकदा नामोल्लेख करणं गरजेचं आहे, कारण त्यांच्या शिवाय ही स्पर्धा देखील अपूर्ण आहे.
नक्कीच Shahuwadi Champions Trophy 2025 हे दुसरं पर्व आणि या दुसऱ्या पर्वाचं दिमागदार आयोजन आपल्याला पाहायला मिळतंय. नक्कीच अनिल पाटील भाई यांचं देखील कौतुक करावं लागेल. दुसऱ्या पर्वामध्येच ही दिमागदार स्पर्धा, इतकं सुबक आणि नीटनेटकं आयोजन या स्पर्धेमधून पाहायला मिळतंय.
लेकिन
दोन्ही संघांनी इथे मात्र लाईनअप केलाय. आपल्या मुख्य स्क्रीनवरती मान्यवर दोन्ही संघांनी इथे मात्र लाईनअप केलाय. आपण आपल्या मेन स्क्रीनवरती पाहतोय मान्यवर देखील खेळपट्टीवरती दाखल झालेत.
टॉच नक्कीच आपण या ठिकाणी राष्ट्रगीतानंतर टॉच केला जाईल. मुख्य स्क्रीनवर आपण पाहतोय आदरणीय मान्यवर मंडळी देखील, मान्यवरांची मांदियाळी देखील आपल्याला खेळपट्टीच्या दिशेने आपल्याला पाहायला मिळते. सर्व खेळाडूंना विनंती आहे या ठिकाणी आपण लगेचच राष्ट्रगीत देखील घेणार आहोत. आपल्याला राष्ट्राच्या अभिमानासाठी, आपल्या भारत देशाच्या अभिमानासाठी आपण आपल्या कॅप रिमूव्ह करायचे आहेत. नक्कीच या ठिकाणी आपण पाहतोय मुख्य स्क्रीनवर मान्यवरांची मांदियाळी देखील आपल्याला पाहायला मिळते. प्रमुख पाहुणे म्हणून अनिल पाटील भाई या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. संदीपजी पवार साहेब, ग्रामपंचायत येलूर सरपंच, ग्रामपंचायत येलूर संघाचे गावचे सरपंच, एक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व, एक दिलखुलास व्यक्तिमत्व, दिलदार व्यक्तिमत्व आहेत संदीपजी पवार साहेब, त्यांचं देखील विशेष कौतुक असेल. शाहूवाडी तालुका ग्रामीण क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष सन्माननीय आदरणीय संदीपजी चाळके साहेब त्या ठिकाणी आहेत. शाहूवाडी पोलीस ठाणा उपनिरीक्षक अभिजित.
पाटील साहेब त्या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं देखील पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतोय. पुन्हा एकदा विनंती असेल सर्व खेळाडूंना, जे जे खेळाडू, जे जे प्रेक्षक या ठिकाणी या ग्राउंडवर उपस्थित आहेत, आपण आपल्या राष्ट्राच्या अभिमानासाठी या ठिकाणी आपण सर्वांनी कॅप रिमूव्ह करायचे आहेत. नक्कीच या ठिकाणी माझा आवाज आपल्या पर्यंत पोहोचत असेल तर आपण देखील यायचं आहे. शशिकांत पाटील साहेब, आपण देखील यायचं आहे खेळपट्टीच्या दिशेने. शशिकांत पाटील साहेब, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत असेल, आपण देखील खेळपट्टीवर जॉईन व्हायचं आहे. नक्कीच 5च मिनिटामध्ये या सामन्याला देखील सुरुवात होणार आहे. हाय व्होल्टेज सामना, बिग बॅटल आपल्याला पाहायला मिळेल. राष्ट्रगीत देखील आपण घेणार आहोत. नक्कीच पुन्हा एकदा विनंती असेल सर्व खेळाडूंना, अभिजित पाटील सर FA आपण देखील जॉईन करायचा विनंती असेल. नक्कीच या ठिकाणी आपण राष्ट्रगीत चालू करणार आहोत. तर पुन्हा एकदा विनंती असेल सर्वांनी आपले कॅप रिमूव्ह करायचे आहे. परेड विश्राम, परेड सावधान, एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर.
जनगण यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा, तव शुभ।
भारत माता की वंदे, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
या ठिकाणी नाणेफेक केली जाईल फायनलच्या सामन्याचे. एका बाजूने श्री मुटकेश्वर स्पोर्ट्स मुटकलवाडी आणि त्यांना फाईट करतायत नवलाई स्पोर्ट्स रेठरे संघ. इन ॲक्शन मध्ये या मॅचचा, या स्पर्धेचा महा अंतिम सामना आपण पाहतोय. प्रमुख मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी नाणेफेक केली जाते. मुख्य स्क्रीनवर आपण जरूर पाहता अनिल पाटील भाई, अभिजित पाटील सर, तसेच संदीपजी चाळके साहेब, संदीपजी पवार साहेब आणि संपूर्ण आयोजक टीम आपण पाहिलं गेलं तर या ठिकाणी आपण पाहतोय श्री मुटकेश्वर स्पोर्ट्स मुटकलवाडी संघाने नाणेफेक जिंकले. आपला निर्णय लगेचच आपण अंमलात आणायचा आहे. नक्कीच क्षेत्ररक्षणाचा पारंपरिक निर्णय श्री मुटकेश्वर स्पोर्ट्स मुटकलवाडी संघाच्या बाजूने राहिला आहे. कौतुक करावं लागेल मुटकेश्वर सर मुटकलवाडी संघाचं देखील, कारण अपराजित संघ राहिलाय आतापर्यंत. दोन्ही संघ आपण पाहिलं गेलं तर या स्पर्धेमध्ये अपराजित राहिले आहेत. आता मात्र एका संघाला पराजय नक्कीच अनुभवायला मिळणार आहे. लेकिन मात्र या स्पर्धेच्या अर्थात शाहूवाडी चॅम्पियन ट्रॉफी 2025 पर्व दुसऱ्याच्या या चमचमत्या ट्रॉफीवर कोणता संघ आपलं नाव करेल, नक्कीच येणारे 72 चेंडू आपल्याला नक्कीच निर्णय देतील. त्या 72 चेंडूच्या नंतर आपल्याला स्पष्ट होईल कोणता संघ जाऊन या आपल्या शाहूवाडी चॅम्पियन ट्रॉफीच्या चषकावर आपलं नाव करेल.
Shahuwadi Champions Trophy 2025 हे दुसरं पर्व, दुसऱ्या पर्वाच्या मेगा फायनल मध्ये आतापर्यंत मात्र धडक मारले. एका बाजूला मुटकेश्वर स्पोर्ट्स मुटकलवाडीचा संघ, तर दुसऱ्या बाजूला आपल्याला पाहायला मिळणार आहे तो म्हणजेच नवलाई स्पोर्ट्स रेठरेचा संघ. नाणेफेक जिंकलाय ते म्हणजेच मुटकेश्वर स्पोर्ट्स मुटकलवाडी संघाने प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतलाय. फलंदाजीसाठी आमंत्रित केलं गेलंय ते म्हणजेच नवलाई स्पोर्ट्स रेठरे संघाला. पुन्हा एकदा आपण या संपूर्ण स्पर्धेमध्ये पंचांच्या भूमिकेमध्ये पाहतोय आपले खास डान्सिंग अंपायर, खास चिमगाववरून आलेले सर्वांचे लाडके महेश बुवा सर यांना आपण पंचांच्या भूमिकेत पाहतोय. त्याचबरोबर लेग अंपायरच्या भूमिकेत आपण पाहतोय दुर्वांकूर बेर्डे, अतिशय कमी वयामध्येच एक युवा पंच म्हणून ज्याची ओळख आहे तोच दुर्वांकूर बेर्डे लेग अंपायरच्या भूमिकेत आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर गुणलेखकाच्या भूमिकेत आजच्या महत्वाच्या शेवटच्या दिवशी अरुण पाटील सर यांना देखील आपण गुणलेखकाच्या भूमिकेत ऐकतोय. त्याचबरोबर आपण पाहतोय दुसऱ्या बाजूला हे पूर्ण समालोचकाची टीम, एका बाजूला विनोद पाटील सर असतील तर दुसऱ्या बाजूला विशाल विशाल रणवरे सर असतील. नक्कीच समालोचकाची ही टीम आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर युट्यूब लाईव्ह प्रक्षेपण KGC live Omkar Patil आणि कंपनी, अर्थातच ही टीम देखील आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर कॅमेरामॅनच्या भूमिकेत गुंडा कांबळे आणि रणजित कांबळे सरांना देखील आपण पाहायला मिळते. संपूर्ण स्पर्धा दिमागदार आयोजन, या स्पर्धेचं भव्य आयोजन दुसऱ्याच पर्वामध्ये हे मात्र भव्य आयोजन पाहायला मिळत आहे. अनिल पाटील भाई पुरस्कृत extreme sports Shri Swami Samarth medical DM pharma आयोजित Shahuwadi Champions Trophy 2025 हे दुसरं पर्व. दुसऱ्या पर्वाच्या मात्र मेगा फायनल मध्ये आपण धडक मारले. एका बाजूला मुटकेश्वर स्पोर्ट्स मुटकलवाडीचा संघ, तर दुसऱ्या बाजूला रेठरे स्पोर्ट्सचा संघ.